Skills development training, दिव्यांग बांधवांसाठी मोफत ट्रेनिंग व जॉबची संधी. एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून निवासी प्रशिक्षण ऑफलाईन बॅचेस सुरू होत आहेत. अस्थिव्यंग, L D M P H, मूकबधीर, कर्णबधीर, S H I, low vision sixty percent training. ट्रेनिंगसाठी येणाऱ्यांसाठी मोफत निवास व भोजनाची उत्तम व्यवस्था आहे. प्रशिक्षणामध्ये खालील सर्व शिकवले जाईल: English communication, basic computer, soft skills, interview preparation, B P O training, job placement support. याचबरोबर मोफत industrial expo visit, college bag आणि स्टडी मटेरियल दिले जाईल. ट्रेनिंगचा कालावधी तीन महिने. शिक्षण किमान दहावी पास. वय अठरा ते बत्तीस. Samarthanam Trust for the Disables, Mumbai. यांचा पत्ता आहे Atomica C H S Limited, plot number दोनशे दहा, row house G plus two, sector सतरा, opposite Masaheb Meenatai Thackeray Hospital, Neral East, Navi Mumbai चार शून्य शून्य सात शून्य सहा, महाराष्ट्र. ज्या दिव्यांग बांधवांना नोकरीची आवश्यकता आहे त्यांनी या प्रशिक्षणाचा अवश्य लाभ घ्यावा. संपर्क एक्क्याण्णव त्रेसष्ट चौसष्ट शहाऐंशी अठ्ठ्याहत्तर अकरा, एक्क्याण्णव त्रेसष्ट चौसष्ट शहाऐंशी अठ्ठ्याहत्तर अकरा. दुसरा नंबर एक्क्याण्णव सत्तावीस वीस सत्याऐंशी एकोणनव्वद सत्तर, एक्क्याण्णव शहात्तर वीस सत्याऐंशी एकोणनव्वद सत्तर. Interested candidates, please click below link and join WhatsApp group H T T P S semicolon oblique C H A T dot WhatsApp dot com oblique C Q S K five J A Y O F U A G W N four M five V seven K eight. कृपया हा संदेश दिव्यांग बांधवांपर्यंत पोहोचण्यास सहकार्य करावे. लिंक पुन्हा एकदा H T T P S semicolon double slash chat dot WhatsApp dot com oblique C Q S K five J A Y O F U A G W N four M five V seven K eight. कृपया हा संदेश दिव्यांग बांधवांपर्यंत पोहोचवण्यास सहकार्य करावे. धन्यवाद.